Dhairyaचा झाला अपमान, सावीने सोडलं कायमचं भाऊंचं घर. julali gaath ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच सावी कायमच Dhairyaची साथ देताना दिसते आणि Dhairya सुद्धा हेच करतोय. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे भाऊ सावी आणि Dhairyaवर खूप रागावलेले आहेत, कारण त्यांच्या शाळेवर संकट आलेलं आहे. एवढंच काय तर तिथलं सगळं सामान लोकांनी जप्त केलंय आणि आता त्यानंतर भाऊ मात्र तुटलेले आहेत. ते अक्षरशः रडत असतात. ते घरी पोहोचतात तेव्हा तिथे सावी Dhairya सुद्धा असतात आणि ह्या सगळ्याचा आरोप भाऊ सावी आणि Dhairyaवर लावतात. ते म्हणतात की या माणसामुळे आज विघ्नहर्त्याच्या दिवशी माझ्यावर विघ्न आलं म्हणून. त्यावर सावी भाऊंच्या हातात एक पेपर थांबवते आणि म्हणते की या माणसामुळे विघ्न आलं नाही, तर हे विघ्नहर्ता म्हणून आपल्यासाठी धावून आलेले आहेत आणि यांच्यामुळे आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. पण जिथे माझ्या नवऱ्याला मान नाही तिथे ही सावी एक मिनिट सुद्धा थांबणार नाही आणि पुन्हा कधी पाऊल सुद्धा ठेवणार नाही. आणि सावी भाऊंना हे सगळं सांगून तिथे Dhairyaचा हात पकडून तिथून निघून जाते. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Dhairya जी सावीला मदत करतोय आणि सावी जे त्याच्यासाठी स्टँड घेते त्यावरून तरी Dhairyaचं मन वळेल का आणि Dhairya सावीच्या प्रेमात पडेल का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.